त्या अनुदानाने पालकमंत्री साहेब इतकी लोकांची पळवून आता आता तुम्ही आकडे तुम्ही आकडेवारी ना ती योग्य आपल्याला काय होतं अधिकाऱ्यांच्यावर कागद नाचावले जातात या गोष्टी तरी आताच्या परिस्थिती ठीक आहे आता शिथिल केलं तुम्ही मान्य आहे हे जर लोकांना सोयी झालं तर मान्य आहे पण आपल्याला ह्या गोष्टी लोक तरी शेतकरी नाराजच होणार आहे जर आपण दुधातच जर वाढ देऊ शकलो तर हा तुम्हाला मला सगळ्यांना सोयीचं होणार ते करणं गरजेचं राहणार आहे आपल्याला राज्यात आपल्याला कायदा करता येतो का ते पहा केंद्रात जर आपल्याला काही आता आलं तर आता केंद्राचं काय तर बावीस तारखेला संसदेचं अधिवेशन चालू होणार आहे आपल्या राज्य सरकारच्या मार्फत आपण ते पुटप केलं आपण सगळ्या राज्यातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस खासदारांना एकत्र बसून आपण आवाज उठवला ना पालकमंत्र्यांनी काय सांगितलं मगाशी की एम एस पीसाठी केंद्र सरकारशी त्यांनी चर्चा केलेली आहे सुचवलेलं आहे की दुधाची देखील एम एस पी झाली पाहिजे म्हणजे उत्पादन खर्चाचा सा विचार करून जसं उसाच्या बाबतीत निर्णय होतो तसं याच्यातली मिनिमम स्टॅच्युट्री प्राईस अशी ठरवता येईल आणि त्याच्यामुळं दूध उत्पादकांना कायमस्वरूपी त्या स्ट्रक्चरमध्ये बसता येईल जसं एफ आर पी आहे ऊस आला तशी मग जर समजा एखाद्याने चाळीस रुपये जर आला आणि पस्तीस रुपये दिला तर मग ते त्याच्यावर कारवाई करता येईल आणि पाच रुपये सरकारला त्यात भरता येतील असं कायद्याने व्यवस्था होईल <laughs> त्यांची सूचना आहे की आपण केंद्र सरकारला हे उत्पादन खर्चावर आधारित एम एस पी ठरवण्याचा कायदा करावा अशी सूचना त्यांनी केलेली आहे ते जर त्यांनी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा दिल्लीत देखील खासदारांनी लोकसभेत सगळ्या खासदारांनी येऊन मिळून आग्रहा सांगावं काहीतरी मार्ग निघले पण त्याच्यासाठी आता की राज्य सरकारशी त्यांचं म्हणणं की मुंबईला गेल्यावर आम्ही या आठवड्यात ही चर्चा ह्या विषयाची करू काय मार्ग जास्तीत जास्त करता येईल ते सकारात्मक आम्ही सकारात्मक आहे असं त्यांचं म्हणणं आहे म्हणून मला असं वाटतं की आपण त्यांना काही काळ देऊ महाराष्ट्र सरकारमध्ये चर्चा करायला पण केंद्र सरकारची अखत्यारीत जी आहेत त्यासाठी त्यांनी दिल्लीला जाऊन केंद्र सरकारशी बोलावं पाहिलं तर त्यावेळी खासदार महोदयानंही तिथे उपस्थित ठेवावं म्हणजे प्रश्न संपेल लवकर लड़की <laughs> बड़